Morya, Mangalmurti Morya. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पांचे व्यक्तिमत्व आणि बाप्पांसोबत असणारे जे काही साहित्य आहेत, बाप्पांची जे काही बॉडी आहे, ही आपल्याला मानवतेला काय दर्शवत असते, त्यांचे जीवन आपल्याला काय दर्शवतं, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं, बाप्पांचं जर आपण व्यक्तिमत्वाचा विचार केला, त्यांच्या जीवनाचा विचार केला, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एलिफंट हेड हा पहिला सिम्बॉल. म्हणजे त्या ठिकाणी हत्तीचं तोंड हे आपल्याला काय सिम्बॉलाइज करतं बघा. Represent wisdom, intelligent, strength and elephants are known for their sharp memory and discerning nature. सर्वात महत्त्वाचं, एलिफंट हेड म्हणजे बाप्पांचे मुख आपल्याला काय दर्शवत असतं? बुद्धिमत्ता, चातुर्य, शक्ती. आणि जे हत्ती आहेत, एलिफंट आहेत, ते एक प्रकारे त्यांची मेमरी शार्प असते, हे आपल्याला बाप्पा पहिला पॉईंट दर्शवत असतात. सेकंड पॉईंट आपण बाप्पांच्या जर बघायला गेलं तर लार्ज आईज, सर्वात मोठे डोळे बाप्पांचे आहेत. काय सिम्बोलाइज करतात? Symbolize the importance of having single minded focus and attention. एखादी गोष्ट जर आपण हातात घेतली तर त्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे, ध्यान लक्ष केंद्र पाहिलं पाहिजे. एखाद्या टार्गेटवर आपण जर फोकस केला, कॉन्सन्ट्रेट केलं, तर आपण त्याच्यामध्ये अचीव करू शकतो ते टार्गेट. हे बाप्पा आपल्याला लार्ज आईज आपल्याला त्या ठिकाणी शो करत असतात. त्यानंतर बाप्पांचे लार्ज इयर्स, मोठी कान आहेत बाप्पांची, मोठी कान, सुपासारखी कान बघूया आपण. Signifies the ability to listen keenly to the prayers and needs of his devotees. सर्वात महत्त्वाचे, बाप्पा आपल्याला काय दर्शवत असतात की लिसनिंगवर फोकस केला पाहिजे स्पीकिंगपेक्षा. आपण हे ऐकलं पाहिजे. जास्तीत जास्त आपण ज्यावेळेस ऐकू त्यावेळेस आपण निश्चितपणे एखादं ज्ञान असेल, एखादं नॉलेज असेल, ते आपण प्राप्त करू. आणि भक्तांची प्रार्थना, भक्तांची प्रार्थना बाप्पा खूप लवकर ऐकत असतात. नवसाला पावणारा बाप्पा म्हणत असतात, म्हणून त्यांचे कानसुद्धा मोठे आहेत. त्यानंतर सिंगल बिग बेली, सर्वात महत्त्वाचे बाप्पाचे बाप्पाचे पोट खूप मोठं आहे, खूप सिम्बोलाइज आहे बघा. Represents the ability to digest and assimilate both the good and bad experience of life with total acceptance. सर्वात महत्त्वाची क्वालिटी आहे लार्ज बेली बाप्पाची. मोठं पोट आपल्याला काय दर्शवतं की जीवनामध्ये येणारे अनुभव, चांगले वाईट, ही पचवण्याची ताकद आपल्याला बाप्पा देत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं की जीवनामध्ये जे काही वाईट, बरे वाईट अनुभव आहेत, संकटं आहेत, त्याच्यातनं रस्ता काढण्याची ताकदसुद्धा बाप्पा देतो आणि ती पचवण्याची शक्ती, डायजेस्ट करण्याची शक्ती बाप्पा आपल्याला देतो आणि चांगलं आणि वाईट दोन्ही स्वीकारण्याची ताकद बाप्पा आपल्याला प्रदान करत असतात. त्यानंतर सिंगल टस्क, एक दंत आपण ज्यांना म्हणत असतो. A symbol of one pointedness, also represent the broken tusk used to write the Mahabharata.
एक दंत आपल्याला सुद्धा दर्शवत असतं की जीवनामध्ये अनेक संकटं येत असतात, त्याच्यातनं आपण रस्ता कसा काढावा आणि त्याच्यातनं सुद्धा शांततेत आपला रा-, रस्ता क्रमण करून पुढे कसं जाणं हे आपल्याला एकदंत दर्शवत असतात. त्यानंतर बाप्पांच्या हातामध्ये काही ऑब्जेक्ट्स आहेत, काही वस्तू आहेत त्यांच्या हातामध्ये, आपण बघूया. एक्स सर्वात महत्त्वाची कुऱ्हाड आहे बघा. Axe symbolize the power of to destroy ignorance and cut through the obstacles. सर्वात महत्त्वाचं, अ, त्या ठिकाणी अज्ञान नष्ट करणं आणि वाटेत येणाऱ्या अडचणी ह्यासुद्धा संपवणं हे काम ॲक्स करत असते, कुऱ्हाड करत असते. Noose Pash represents the ability to control desires and power to draw loved ones closer or save those in need. सर्वात महत्त्वाचं की आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवणं हे काम पाश, पाश अंकुश धारणं आपण असं म्हणतो की आपल्या इच्छा आकांक्षांवर नियंत्रण करून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानाने कसं जीवन जगावं हे देखील आपल्याला नूज पाश आपल्याला मार्गदर्शन करतं. त्यानंतर अंकुश बघा, a pointed hook use to guide the soul away from ignorance and towards spiritual awakening. आध्यात्मिक शांती, आध्यात्मिक जागृती, आध्यात्मिकतेकडे आपल्याला वळण्यासाठी आणि जे काही लोभ मोह माया आहे यापासून लांब जाण्यासाठी बाप्पांचे अंकुश त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करत असतं आणि सिम्बॉलाइज करत असतं. लोटस कमळ symbolize the spiritual purity and enlightenment. आणि सर्वात महत्त्वाचं आध्यात्मिकतेचा साक्षात्कार, पवित्रता, शुद्धता आपल्याला त्या ठिकाणी लोटस त्या ठिकाणी, अ, हातातलं कमळ बाप्पांचं आपल्याला मार्गदर्शन करत असतं. त्यानंतर बॉल ऑफ स्वीट्स सर्वात महत्त्वाचं मोदक, मोदक काय आहेत बघा, represents the sweetness of liberation, moksha and the reward for virtuous action. आपण जी दिवसभर भक्ती करत असतो त्या भक्तीचा एक प्रसाद म्हणून त्या ठिकाणी मोदक आहे. आणि मोदकचं जर आपण शब्द फोडला तर मोक्ष, मोक्ष, मोक्ष प्राप्तीचा मार्ग आणि एक व्हर्च्युअस ॲक्शन आपण ज्याला म्हणतो की एक सद सद्गुणी कार्य आपल्या हातून बाप्पा करून घेत असतात. असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणला आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.